नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मी ते करते मस्त अशी तांदूळजाची भाजी. तांदूळजा काही ठिकाणी याला तांदूळजा म्हणतात आणि काही ठिकाणी याला कंजूरजा असे म्हणतात. तरी ते मी कांदा आणि सात आठ मिरची घेतली हिरवी. तर आता इथे मी स्वच्छ पाणी टाकून धुवून घेते, जेणेकरून शेतातली भाजी असते ना तर खूप माती असते त्याच्यावरती, तर म्हणून मी मस्त अशी धुवून घेते पाण्याने. तर इथे मी आता गॅस चालू करून त्याच्यावरती कढई ठेवली आणि कढई गरम झाली की मी आता इथे तेल टाकलं. तर हे बघा, इथे तेल टाकून घेतली मी. तेल थोडंसं तापलं का त्याच्यामध्ये कांदा टाकते. बारीक चिरून कांदा टाकला की आणि मस्त अशी लागते भाजी. कोणी कोणी कांदा टाकत नाही, पण कांदा टाकून भाजी तर खूपच छान होते. तरी ते मी कांदा टाकला आणि थोडासाच मी जास्त गुलाबी होऊन द्यायचा नाही, जास्त प परतून नाही द्यायचा, थोडासाच असं काहीतरी. तरी ते मी जे मिरच्या घेतल्या होत्या ते मी कट करून टाकले. आणि ते मी थोडीशी मोहरी घेतली, जिरे पण टाकले. जिरे मोहरीची फोडणी तर खूप छान लागते ही भाजी. आणि ही भाजी जास्तीत जास्त पावसाळ्यामध्येच असते, मधात कधीच भाजी शेतामध्ये दिसणार पण नाही. आणि खूप छान मस्त आणि खायला पण इतकी छान लागते ना. तरी ते मी आता चवीनुसार मीठ टाकले आणि आता मी परतून घेते. दिसायला खूप मोठी दिसते भाजी, पण ज्यावेळेस नंतर तयार झाली का तर खूप छान अशी छोटीशी छोटीशी होऊन जाते. तर चला मग माझ्या चॅनलला आता इथे मी दहा मिनटासाठी झाकण ठेवलं. हे बघा, इथे दहा मिनटं पूर्ण झाले तर मस्त अशी भाजी थोडीशी झाली आहे, पण खूप छान म्हणजे खूपच छान लागते ही भाजी आणि खायला पण इतकी छान चवदार असते ना. तर आता इथे माझी भाजी झालेली तयार ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तर हे बघा, तुम्हाला आणखी जवळून दाखवते भाजी कशी. तर हे बघा किती मस्त अशी छान दिसू लागली. तर माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि नक्कीच कमेंट्स करा. तर हे बघा किती छान मस्त अशी भाजी झाली आहे तयार. कांदा, मिरची, जिरे, मोहरीची फोडणी, एकदम सोपी आणि साध्या पद्धतीने ही भाजी आहे. तर चला मग पटकन माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.